thava म्हणणारे जे लोक असतात त्यांना अरबडे असे म्हणतात. हे अरबडे म्हणजे नागदेवतांचे गाणे म्हणणारे, नागदेवतांचे भक्त असतात. पूर्वी हे अरबडे काय करायचे, साप डसल्यानंतर विष उतरवण्यासाठी सुद्धा आपल्या बाऱ्याचा उपयोग करायचा. बाऱ्या म्हणजे हे नागांची जी गाणे म्हटले जातात त्याला बाऱ्या असे म्हटले जाते. परंतु आज जे आहे आज दर सोमवारी न म्हणता फक्त नागपंचमीचा जो दिवस असतो त्या दिवशी किंवा त्याच्यापूर्वी पाच दिवस अगोदर पूर्वी thava बसवला जातो. म्हणजे जिथं नागदेवाचं ठाणं आहे विशेषतः तिथं पाच दिवस कार्यक्रम चालतो आणि जिथं नागदेवाचं ठाणं नाही तिथं नागपंचमीच्या दिवशी एक दिवस तो thava बसवला जातो. आणि या ठाव्याचे एक वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये जे वाद्य असतात ते आपल्या घरगुती साहित्यातून तयार केलेले असतात. म्हणजे पाण्याचा एक गुंड घ्यायचा, त्याच्यावर एक <coughs> तांब्याचा कोपड जो आहे तो उभा ठेवायचा आणि ते कळं जे असते कड्यानं आणि एका हातानं थाप मारून त्याच्यातून नाद तयार करायचा, असं ते वाद्य ते तयार करत असतात.